नमस्कार, मी डॉक्टर Sunil Khamgal, मराठी विभाग, एस वाय बी ए या वर्गासाठी आधुनिक मराठी वाङ्मयाचा इतिहास इसवी सन अठराशे अठरा ते एकोणीसशे वीस हा पेपर आपण या ठिकाणी शिकवतो, ते विद्यार्थी या ठिकाणी अभ्यासतो आहे. खरं तर आत्ताच्या या लेक्चरमध्ये आपण अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे वीस या कालखंडाची राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक जी पार्श्वभूमी जी आहे ती पार्श्वभूमी या ठिकाणी अभ्यासणार आहोत. साधारणतः इंग्रजी राजवटीची सुरुवात जी आहे ती सुरुवात अठराशे अठरामध्ये या ठिकाणी झालेली आपण पाहिलेली आहे. अठराशे अठरामध्ये इंग्रजी इंग्रजांची राजवट या ठिकाणी सुरू झाली आणि मराठी सत्तेचा अस्त जो आहे तो या ठिकाणी सुरू झालेला अस्त झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे इंग्रजांची विचारसरणी जी आधुनिक पद्धतीची या ठिकाणी होती आणि भारताचा जर आपण या ठिकाणी विचार केला आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राचा जर या ठिकाणी विचार केला तर इथं प्रतिगामी विचारसरणी इथं रुजली गेलेली होती आणि समाजामध्ये अनेक प्रकारच्या अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा या ठिकाणी इथे होत्या. परंतु इंग्रज इथं या ठिकाणी आले आणि त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार करण्याचं खूप मोठं काम या ठिकाणी केलेलं पाहायला मिळतं. आणि मग या कालखंडामध्ये इंग्रजांनी केलेल्या या शिक्षणाच्या प्रसारामुळे लोकांना चांगलं काय आणि वाईट काय याची समज जी आहे ती समज आलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि म्हणून अठराशे अठरा ते अठराशे चौऱ्याहत्तरपर्यंतचा हा कालखंड जो आहे त्या कालखंडामध्ये जे काही अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा ज्या होत्या याच्या विरोधात खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक चळवळी जी आहेत या ठिकाणी निर्माण झालेल्या होत्या आणि त्याचा परिपाक म्हणजे पुढच्या कालखंडामध्ये साधारणतः अठराशे पंच्याहत्तर ते आठ एकोणीसशे वीस या कालखंडाचा जर या ठिकाणी विचार केला तर हा कालखंड जो आहे तो परिवर्तनाचा कालखंड जो आहे म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक परिवर्तन या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं. आपला जर या ठिकाणी विचार केला किंवा महाराष्ट्राचा जर या ठिकाणी विचार केला तिथं वर्णव्यवस्था या ठिकाणी अस्तित्व होते आणि या वर्णव्यवस्थेमध्ये खऱ्या अर्थाने इथला समाज जो आहे त्या ठिकाणी पिचला गेलेला या ठिकाणी होता आणि शेवटचा जो वर्ण जो होता ह्या वर्णावर खूप प्रकारचा अमानुष असा अत्याचार किंवा अन्याय या ठिकाणी केला जातो. माणूस म्हणून जगण्याचा हक्क जो आहे त्या ठिकाणी हिरावला गेलेला होता. त्याचबरोबर इथं स्त्रियांच्यावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बंधन या ठिकाणी होते आणि चूल आणि मूल याच्या पलीकडं त्या स्त्रियांना कोणताही हक्क जो आहे या काल या काळामध्ये या ठिकाणी दिला गेलेला नव्हता. आणि पण इंग्रज या ठिकाणी आल्यानंतर ह्या सगळ्या प्रथा कशा अनिष्ट आहेत, माणसाच्या विकासाला कशा बाधक आहेत याची जाणीव जी आहे ती पुरोगामी विचारसरणीच्या लोकांना या ठिकाणी झाली आणि म्हणून या कालखंडामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक परिवर्तन जे आहे त्या ठिकाणी सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याबरोबर सांस्कृतिक संघर्ष जो आहे हा सं संघर्षसुद्धा या कालखंडामध्ये या ठिकाणी सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे वीस हाच कालखंड जो आहे या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने प्रबोधनास जी सुरुवात या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. आणि म्हणजे समाजामध्ये असलेल्या अनिष्ट प्रथा असतील किंवा रूढी असतील किंवा परंपरा ज्या असतात ते माणसाच्या विकासाला घातक आहेत. शिक्षणापासून वंचित राहणारा माणूस जो आहे हा माणसाचा कधीच विकास या ठिकाणी होणार नाही. म्हणून महात्मा फुलेंनी शिक्षणाची जी काही इथं चळवळ या ठिकाणी उभी केली, अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींची शाळा काढली किंवा अठराशे एक्कावन्नमध्ये शूद्राती शूद्रांसाठी या ठिकाणी शाळा सुरू केलेली होती. आणि या शाळेमधून शिक्षण घेतल्यानंतर किंवा इंग्रजांनी काही शाळा या सुरू केल्या, या शाळा सुरू केल्यानंतर त्या लोकांना खऱ्या अर्थाने समज आलेले आपल्याला पाहायला मिळते आणि काही चांगलं आणि काही वाईट याचा विचार जो आहे ते विचार या कालखंडामधली ही पिढी या ठिकाणी करू लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने प्रबोधनास सुरुवात जी आहे या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. खरं तर अठराशे पंच्याहत्तरमध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकरांची निबंधमाला जी आहेत या ठिकाणी सुरुवात झाली. या कालखंडामध्ये सर्वात महत्त्वाचे निबंधकार म्हणून विष्णुशास्त्री चिपळूणकरांचा उल्लेख जो आहे तो आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. आणि त्यांनी त्यांच्या निबंधामधून नवा स्वाभिमानी राष्ट्रीय विचार जो आहे हा विचार पेरण्याचं काम या ठिकाणी केलेलं होतं. याचा खूप मोठा प्रभाव जो आहे इथल्या पिढीवर या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो. खरंच याच कालखंडामध्ये लोकमान्य टिळक टिळकांचं सुद्धा खूप मोठं काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी इंग्रजांच्या विरोधात असंतोष या ठिकाणी जो होता तो लोकांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं होतं. त्यामुळे आपण पारतंत्र्यामध्ये आहोत याची जाणीव करून देण्याचं काम लोकमान्य टिळकांनी या कालखंडामध्ये केले. त्यामुळे लोकांच्यामध्ये एक नवा स्वाभिमान जो आहे हा स्वाभिमान जागृत झाल्याचं आपल्या लक्षामध्ये या ठिकाणी मिळतो. खरं तर याच कालखंडामध्ये किंवा अठराशे अठरा ते अठराशे चौऱ्याहत्तर या कालखंडामध्ये आणि अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे वीस या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने शिक्षणाचा प्रसार या ठिकाणी झाला आणि शिक्षणाचा प्रसार झाल्यामुळे एक नवा सामाजिक बदल जो आहे तो बदल आपल्याला या ठिकाणी दिसू लागलेला पाहायला मिळतो. या कालखंडामध्ये ज्या काही अनिष्ट प्रथा, रूढी परंपरा ज्या होत्या या परंपरावर निर्बंध आणण्याचं काम जे आहे ते इथं या ठिकाणी झालं गेलेले होते. परंतु हे जे काही अनिष्ट प्रथा होत्या, ज्या रूढी होत्या, ह्या परंपरा या ठिकाणी होत्या, या लगेच बदलल्या का नाही बदलल्या. त्याला कारण असं की सनातनी विचाराच्या लोकांचा खऱ्या अर्थाने या सामाजिक बदलाला खूप मोठा विरोध असल्याचं आपल्या लक्षामध्ये या ठिकाणी येतं. आणि त्यामुळं काय झालं होतं, पुरोगामी आणि प्रतिगामी विचारसरणी म्हणजे प्रतिगामी अर्थात म्हणजे सनातनी विचारांचं लोक जे आहेत यांच्यामध्ये या कालखंडामध्ये एक संघर्षमय वातावरण जे आहे त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. म्हणजे पुरोगामी विचारसरणीचा विचार करणारी लोकं जे आहेत या या बदलाचं स्वागत या ठिकाणी करत होते आणि ही बदल व्हावा म्हणून या ठिकाणी प्रयत्न करत होते. परंतु धर्माला चिकटून राहिलेली प्रतिगामी विचारसरणीची सता सना सनातनी विचाराच्या लोकांनी मात्र याला विरोध केल्यामुळे या कालखंडामध्ये संघर्षमय वातावरणाची निर्मिती जी आहे त्या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर महाराष्ट्रामध्ये एल्फिन्स्टन नावाचे जे गव्हर्नर होते यांनी या काल काळामध्ये शैक्षणिक संस्थांचं खूप मोठं जाळं जे आहेत हे जाळं या कालखंडामध्ये निर्माण केलेलं होतं. आणि एल्फिन्स्टनला खरं तर मराठी भाषा अवगत होती, मराठी भाषेत हा माणूस शिकला आणि मरा या मराठी माणसाचे जे प्रश्न जे आहेत हे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो एल्फिन्स्टन यांनी या ठिकाणी केलेला होता. आणि त्यांनी त्या काळामध्ये काय केलं, सर्वात महत्त्वाचं काय केलं तर महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची जी काही सर्वांगीण जी काही माहिती होती ह्या माहितीचं संकलन करण्याचं काम जे आहे हे काम एल्फिन्स्टन यांनी या ठिकाणी केलेले होतं. आणि त्याच्यामध्येच प्रामुख्याने सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेजर कॅन्डी जे या ठिकाणी होते हे शाळा खात्याचे प्रमुख या ठिकाणी होते आणि त्यांनीच शालेय पाठ्यपुस्तकाची निर्मिती या ठिकाणी केली. म्हणजे मेजर कॅन्डी नावाचे जे काही शाळा खात्याचे प्रमुख होते त्यांनी शालेय पाठ्यपुस्तकाची निर्मिती केली. याच्यापूर्वी शालेय पाठ्यपुस्तकं अस्तित्वात या ठिकाणी नव्हती, परंतु जेव्हा मेजर कॅन्डी हे शाळा खात्याचे प्रमुख या ठिकाणी झाले तेव्हा त्यांनी शालेय पुस्तकांची निर्मिती या ठिकाणी केली आणि भाषा संबंधी अतिशय महत्त्वाचे मौलिक विचार जे आहेत या ठिकाणी मांडलेले पाहायला मिळतात. खरं तर शिक्षणाचा प्रभाव एवढा मोठा होता की या काला काळामध्ये शिक्षण घेऊन बाहेर पडणारी जी पिढी जी आहे ही पिढी विचार करू लागलेली आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून समाजामध्ये एक नवा बुद्धिजीवी वर्ग जो आहे तो बुद्धिजीवी वर्ग या कालखंडामध्ये निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतं. शास्त्राचं महत्त्व ओळखणारा एक वर्ग जो आहे या कालखंडामध्ये निर्माण झालेला पाहायला होता. कारण याच्यापूर्वी काय होतं, धर्माला चिटकून बसलेली आणि प्रथा रूढी परंपरेला चिटकून बस बसलेली ही जी काय पिढी जी होती या पिढीच्या विचारामध्ये परिवर्तन कधी झालं, जेव्हा त्यांनी शिक्षणाला सुरुवात या ठिकाणी केली, शिक्षण घ्यायला सुरुवात केली गेली. त्यामुळे बुद्धिजीवी वर्ग निर्माण, या बुद्धिजीवी वर्गाने काय केलं तर त्यांनी शास्त्राचं महत्त्व जे आहे त्या ठिकाणी ओळखलं आणि इंग्रजी विद्येचे महत्त्व काय आहे याची जाणीवसुद्धा या कालखंडामधल्या समाजाला या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. या काळामध्ये अनेक सामाजिक संस्थांची निर्मिती जी आहे त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. खरं तर अठराशे अठरा पासून साधारणतः अठराशे चौऱ्याहत्तर आणि अठराशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे वीस हा जर कालखंड या ठिकाणी पाहिला तर हा अव्वल इंग्रजी कालखंड म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. आणि या कालखंडामध्ये इथं ख्रिश्चन धर्माचा प्रसार जो आहे तो साधारणतः अठराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे वीस हा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्याचं काम जे आहे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेलं होतं. आणि समाजसेवा आणि शिक्षणाच्या माध्यमातून ख्रिश्चन धर्मियांनी हा धर्माचा प्रसार आणि जो प्रचार जो आहे त्या ठिकाणी केलेले पाहायला मिळतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे करत असताना त्यांनी काय केलं, हिंदू समाजामध्ये असणाऱ्या ज्या अनिष्ट प्रथा असतील किंवा आणि रूढी असतील किंवा ज्या परंपरा या ठिकाणी असतील या याच्यावर टीका करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि ख्रिस्ती धर्माचं महत्त्व लोकांना सांगण्याचं काम या ठिकाणी केलं. त्यामुळे ख्रिस्ती धर्माचा प्रचंड मोठा प्रभाव जो आहे तो प्रभाव लोकांच्यावर या ठिकाणी पडला आणि त्याचा परिणाम म्हणजे खऱ्या अर्थाने पुढे अनेक लोकांनी हा साधारणतः धर्म या ठिकाणी बदललेला आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर या कालखंडामध्ये कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी या ख्रिस्ती मिशनऱ्यांवरील काही लेख जे आहेत त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेले होते. कारण धर्मांतर या ठिकाणी सुरू झालेले होतं. हिंदू धर्मामधले अनेक लोक जे आहेत हे लोक ख्रिश्चन धर्मामध्ये या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी करू लागलेले होते आणि म्हणून हे कुठंतरी थांबलं पाहिजे याची जाणीव या ठिकाणी ज्यांना झाली त्याच्यामध्ये कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि यांनी या मशिनऱ्यावरचे लेख या काळामध्ये प्रसिद्ध करून समाजामध्ये जागृती आणण्याचा प्रयत्न जो त्यांनी त्या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. खरं या कालखंडामध्ये सर्वात महत्त्वाची जी खळबळजनक घटना कोणती होती तर बाबा पद्मनजी यांनी ख्रिस्ती धर्मामध्ये प्रवेश या ठिकाणी केलेले होते आणि त्यांचा हा प्रवेश खरं तर त्या कालखंडामध्ये खूप मोठी खळबळ माजवणारा अशा पद्धतीचा या ठिकाणी होता. आणि मग या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर या काळामध्ये शुद्धीकरणाची एक मोहीम हाती या ठिकाणी घेतलेली पाहायला मिळ पाहायला मिळते. जे धर्मांतर झालेले होते ते धर्म धर्मांतर करणाऱ्या अनेक लोकांना पुन्हा शुद्धी करून हिंदू धर्मामध्ये आणण्याचा प्रयत्न जो आहे या कालखंडामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे या कालखंडामध्ये सर्वात महत्त्वाचा आणखी एक प्रश्न कोणता होता तर धर्मांतराचा तो प्रश्न होता. हिंदू आणि सर्वात धर्मांतराचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर लोक हिंदू धर्मातून इतर धर्मामध्ये म्हणजे ख्रिश्चन धर्मामध्ये या ठिकाणी धर्मांतर करत आहे याचा याच्या पाठीमागचं कारणांचा शोध या ठिकाणी घेतल्यानंतर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात अशी आली की हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या अनिष्ट प्रथा आहेत, परंपरा आहेत आणि माणसाच्या विकासाला त्या घातक आहेत, त्या बदलल्या पाहिजेत याची जाणीव या ठिकाणी झाली. आणि म्हणून हिंदू धर्मातील सुधारणा करण्यासंबंधीचा एक महत्त्वाचा विचार जो आहे तो विचार या कालखंडामध्ये या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो आणि त्यामुळेच पुढे सार्वजनिक सभेची स्थापना या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर यांची निबंधमाला या ठिकाणी सुरू झालेली जा आपल्याला पाह पाहता येते. अठराशे ऐंशी ते एक्क्याऐंशीच्या दरम्यान न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना झाली. मराठा आणि केसरी वृत्तपत्राचा प्रारंभ जो आहे तो याच कालखंडामध्ये या ठिकाणी झालेला पाहायला मिळतं. अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय काँग्रेसची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. राजकारणामध्ये झाल आणि मवाळ हे दोन गट त्या ठिकाणी निर्माण झालेले होते आणि मा सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील सांस्कृतिक मंथनाचा हा काळ असल्याचं आपल्या लक्षामध्ये या ठिकाणी येते. खरं तर समाज समाजसुधारकांचा कार्यकर्तृत्वाचा हा या ठिकाणी काळ होता. त्याच्यामध्ये अनेक समाजसुधारकांनी समाजामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा प्रयत्न काम जे आहेत या कालखंडामध्ये या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रखर राष्ट्रवाद निर्माण करण्याचं समाजसुधारकांचं ध्येय जे या ठिकाणी होतं त्यांनी ते ध्येय पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. परंपरागत मूल्यव्यवस्थेशी एक संघर्ष जो आहे हा संघर्ष या कालखंडामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्यामुळे त्यातूनच साहित्यावर त्याचा प्रभाव या ठिकाणी पडला आणि या प्रभावातूनच साहित्याची निर्मिती जी आहे ही निर्मिती झालेली आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर या कालखंडामध्ये इंग्रजीच्या अभ्यासाने नव्या जगाचा पहिल्यांदा इथल्या मराठी माणसाला परिचय या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो. लेखणीमुळे इंग्रजी राजवटीबद्दल निर्माण झालेला जो एक द्वेष जो आहे हा द्वेष द्वेषसुद्धा या कालखंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
या कालखंडामध्ये जे काय वेगवेगळ्या प्रकारची नियतकालिका या ठिकाणी निर्माण झालेली होती, सुरू होती, या नियतकालिकाच्या माध्यमातून समाजामध्ये असणाऱ्या अनिष्ट चालीरीतीवर या ठिकाणी प्रखर हल्ला करण्याचं काम या ठिकाणी केलं. कारण ह्या अनिष्ट प्रथा ज्या होत्या किंवा ज्या परंपरा ज्या होत्या त्या माणसाच्या विकासाला बाधा आणणाऱ्या या ठिकाणी होत्या आणि म्हणून या अनिष्ट चालीरीतीवर चालीरीतीवर या नियतकालिकाच्या माध्यमातून प्रखर हल्ला या ठिकाणी केला. त्याचबरोबर समाज प्रबोधनाचं खूप मोठं काम जे आहे या कालखंडातील नियतकालिकांनी या ठिकाणी केलेलं होतं. राष्ट्राभिमान जागृत करण्याचं काम याच्यामध्ये नियतकालिकांची जी भूमिका जी आहे ती या ठिकाणी महत्व महत्व महत्त्वपूर्ण आहे, हे गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. खरं तर या कालखंडामध्ये विष्णुशास्त्री चिपळूकर चिपळूणकर यांचा तत्कालीन पिढीवर खूप चांगला प्रभाव जो आहे त्या ठिकाणी पडलेला होता. याच कालखंडामध्ये टिळकांचे राजकारण असेल, आगरकरांचा सुधारणावाद या ठिकाणी असेल, या संदर्भात सुद्धा याचाही प्रभाव जो आहे इथल्या समाजावर या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर याच कालखंडामध्ये आपण स्वतंत्र होऊ शकतो, देशाला स्वातंत्र्य मिळू शकतं याची जाणीव जी आहे ही जाणीव या कालखंडामध्ये जे काही चळवळी राजकीय असेल किंवा सामाजिक चळवळी उभ्या राहिलेल्या होत्या याच्यामुळे निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून प्रभावी निबंध वाङ्मयाचा उदय जो आहे किंवा त्याची निर्मिती जी आहे ही निर्मिती अठराशे चौऱ्याहत्तर अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे वीस या कालखंडामध्ये झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि निबंधामुळे समाजामध्ये खऱ्या अर्थाने खूप मोठी जागृती जी आहे, समाज जागृती जी आहे या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळ पाहायला मिळते. अशा पद्धतीने अठराशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर ते एकोणीसशे वीस या कालखंडामधली ही सगळी सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी आपल्या लक्षामध्ये या ठिकाणी घेतली पाहिजे. धन्यवाद.